हरे कृष्णा. Krishnapriya या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत. कसे आहात सर्वजण? मस्त ना? असेच नेहमी मस्त आणि आनंदी राहा. चला, आज आपण भगवद्गीता जशी आहे तशी यामधील अठरा अध्यायांची थोडक्यात माहिती बघणार आहोत. ही भगवद्गीता रचलेली आहे कृष्ण कृपामूर्ती श्री श्रीमद एस सी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांनी. भगवद्गीतेमधील अठरा अध्याय. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. कुरुक्षेत्रातील युद्धस्थळावर सैन्यांचे निरीक्षण. ज्यावेळी दोन्ही पक्ष युद्धाच्या पावित्र्यात उभे राहतात त्यावेळी महारथी अर्जुनाला दोन्ही पक्षातील नातेवाईक, गुरु आणि मित्र युद्धाला आणि जीव द्यायला सिद्ध असल्याचे दिसते. शोकाकुल आणि मोहग्रस्त झाल्याने अर्जुनाची शक्ती खचून जाते, मन गोंधळून जाते आणि तो युद्ध करण्याचा निश्चय सोडून देतो. अध्याय दुसरा, सांख्ययोग म्हणजेच गीतेचे सार. अर्जुन भगवान श्रीकृष्णांना शरण जाऊन त्यांचे शिष्यत्व पत्करतो. नश्वर भौतिक शरीर आणि नित्य आत्मा यांच्यातील मूलभूत अंतर स्पष्ट करून श्रीकृष्ण उपदेशाला प्रारंभ करतात. देहांतराची म्हणजेच पुनर्जन्म प्रक्रिया, परमेश्वराची अहेतुकी सेवा आणि साक्षात्कारी पुरुषाची लक्षणे यांच्याविषयी भगवान श्रीकृष्ण उपदेश करतात. अध्याय तिसरा, कर्मयोग. या भौतिक जगामध्ये प्रत्येकाला कोणते ना कोणते तरी कर्म करायलाच हवे, परंतु आपण केलेले कर्म आपल्याला या संसारात बांधून ठेवू शकते अथवा मुक्त करू शकते. निष्काम भावनेने भगवंताच्या आनंदाप्रित्यर्थ कर्म केल्याने मनुष्य कर्माच्या फेऱ्यातून मुक्त होऊ शकतो आणि आत्मा तथा परमात्मा याविषयीचे दिव्य ज्ञान प्राप्त करू शकतो. अध्याय चौथा, ज्ञान कर्म संन्यास योग म्हणजेच दिव्य ज्ञान. दिव्य ज्ञान म्हणजे आत्मा, परमेश्वर आणि त्याच्या परस्पर संबंधांविषयीचे ज्ञान होय. हे ज्ञान शुद्ध करणारे आणि मुक्ती देणारे असते. हे ज्ञान निष्काम भक्ती किंवा कर्मयोगाचे फळ असते. भगवान श्रीकृष्ण गीतेचा प्राचीन इतिहास, भौतिक जगातील त्यांच्या वारंवार होणाऱ्या अवतरणाचे महत्त्व आणि गुरुला शरण जाण्याची आवश्यकता याविषयी उपदेश करतात. अध्याय पाचवा, कर्म संन्यास योग. कृष्ण भावना भावित कर्म. बुद्धिमान मनुष्य दिव्य ज्ञानरूपी अग्नी शुद्ध होऊन वरकरणी सर्व प्रकारची कर्मे करीत असतो, परंतु आतून मात्र कर्माच्या फळाचा त्याग करून शांती, विरक्ती, आध्यात्मिक दृष्टी आणि आनंद प्राप्त करतो. अध्याय सहावा, ध्यानयोग. अष्टांग योग प्रक्रिया मन आणि इंद्रिये नियंत्रित करून परमात्म्यावर ध्यान केंद्रित करते. या प्रक्रियेचे अंतिम फळ म्हणजे समाधी किंवा परमेश्वराचा पूर्ण साक्षात्कार होय.
अध्याय सातवा, ज्ञान विज्ञान योग म्हणजेच भगवत ज्ञान. भगवान श्रीकृष्ण परमसत्य आहेत. अखिल भौतिक आणि आध्यात्मिक अस्तित्वाचे आदिकरण तथा पोषणकर्ते आहेत. महात्मागण भक्तिपूर्वक त्यांना शरण जातात, परंतु पापी लोक इतर गोष्टींच्या पूजेमध्ये मनाला गुंतवीत राहतात. अध्याय आठवा, अक्षर ब्रह्मयोग म्हणजेच भगवत प्राप्ती. भगवान श्रीकृष्णाचे आयुष्यभर भक्तिपूर्वक स्मरण केल्याने आणि विशेष करून मग मृत्यूसमयी स्मरण केल्याने मनुष्याला त्याचे परमधाम प्राप्त करता येते. त्याचे धाम भौतिक जगाच्या पलीकडे आहे. अध्याय नववा, राजविद्या राजगुह्ययोग म्हणजेच परमगोपनीय ज्ञान. भगवान श्रीकृष्ण परमेश्वर आणि परम आराध्य आहेत. भक्तीच्या माध्यमाद्वारे जीवात्म्याचा त्याच्याशी शाश्वत संबंध असतो. शुद्ध शुद्ध भक्ती पुन्हा जागृत केल्याने मनुष्य श्रीकृष्णाचे वैकुंठ लोकातील परमधाम परत प्राप्त करू शकतो. अध्याय दहावा, विभूतियोग. श्री भगवंताचे ऐश्वर्य. भौतिक किंवा आध्यात्मिक जगतामध्ये बळ, सौंदर्य, वैभव किंवा उदात्तपणाचे प्रदर्शन करणाऱ्या सर्व घटना म्हणजे श्रीकृष्णाच्या दैवी शक्ती तथा ऐश्वर्याचे एक आंशिक प्रकटीकरण होय. सर्व कारणांचे आदिकारण तथा सर्व वस्तूंचे सार असलेले भगवान श्रीकृष्ण हेच सर्वांचे परम आराध्य दैवत आहेत. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शनयोग. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला दिव्य दृष्टी प्रदान करतात आणि विराट रूप दाखवितात. अशा प्रकारे ते स्वतः परमेश्वर असल्याचे सिद्ध करून दाखवितात. श्रीकृष्णाचे सर्वांग सुंदर मानव सदृश्य शरीर हेच परमेश्वराचे मूळ रूप आहे. मनुष्य केवळ शुद्ध भक्तीद्वारेच हे रूप पाहू शकतो. अध्याय बारावा, भक्तियोग. श्रीकृष्णाची प्रेममयी सेवा. भगवान श्रीकृष्णाचे शुद्ध प्रेम प्राप्त करण्याकरिता भक्तियोग हे सर्वात सुलभ तथा श्रेष्ठ साधन आहे. या परमपथाचे अनुसरण करणाऱ्यांमध्ये दिव्य गुण उत्पन्न होतात. अध्याय तेरावा, क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग म्हणजेच प्रकृती, पुरुष आणि चेतना. ज्या मनुष्याला शरीर, आत्मा आणि या दोघांच्याही पलीकडे स्थित असलेला परमात्मा यांच्यातील भेद समजतो, तो या भौतिक जगातून मुक्त होऊ शकतो. अध्याय चौदावा, गुणत्रय विभाग योग म्हणजे त्रिगुणमयी माया. सर्व देहधारी जीव सत्व, रज आणि तम या भौतिक प्रकृतीच्या तीन गुणांच्या नियंत्रणाखाली असतात. हे गुण म्हणजे काय, ते आपल्याला कसे नियंत्रित करतात, त्याच्या पलीकडे जाऊन आपण मुक्त कसे होऊ शकतो आणि ज्याने अशी मुक्त अवस्था प्राप्त केली आहे त्याची लक्षणे कोणती, याविषयी भगवान श्रीकृष्ण उपदेश करतात.
अध्याय पंधरावा, पुरुषोत्तम योग, परमपुरुषाचा योग. स्वतःला भौतिक जगताच्या पाशातून मुक्त करणे आणि श्रीकृष्ण हेच पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत हे समजणे हे वैदिक ज्ञानाचे परम उद्दिष्ट आहे. ज्याला श्रीकृष्णाचे परमस्वरूप समजते ते त्यांना शरण जाऊन त्यांची भक्तिमय सेवा करू लागतात. अध्याय सोळावा, दैव असुर संपद विभाग योग. दैवी आणि असुरी स्वभाव. शास्त्राचे नियम उल्लंघून मनाप्रमाणे स्वैर जीवन जगणारे आणि आसुरी गुण असणारे लोक नीच योनीत जन्म घेतात आणि संसारामध्ये अधिकाधिक बांधले जातात. तथापि जे दिव्य गुणसंपन्न असतात, जीवनात विधिनियमांचे व्यवस्थितपणे पालन करतात आणि शास्त्राच्या आदेशानुसार वागतात, ते क्रमशः आध्यात्मिक पूर्णत्व प्राप्त करतात. अध्याय सतरावा, श्रद्धात्रय विभाग योग. श्रद्धेचे तीन प्रकार. भौतिक प्रकृतीच्या तीन गुणानुसार तीन प्रकारच्या श्रद्धा असतात. रजोगुणी तथा तमोगुणी श्रद्धा बाळगणाऱ्या पुरुषांना क्षणभंगूर फळे प्राप्त होतात, तर याउलट सत्वगुणी आणि शास्त्राच्या आदेशाप्रमाणे केलेली कर्मे हृदयाचे शुद्धीकरण करतात आणि श्रीकृष्णाच्या ठाई शुद्ध श्रद्धा तथा भक्ती जागृत करतात. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. गीतेचा निष्कर्ष. वैराग्य आणि मानवी चेतना तथा कर्म यावर प्रकृतीच्या तीन गुणांचा परिणाम याविषयी भगवान श्रीकृष्ण विवेचन करतात. ब्रह्मसाक्षात्कार, भगवद्गीतेचा महिमा, गीतेचा अंतिम निष्कर्ष याविषयी भगवान श्रीकृष्ण उपदेश करतात. सर्वोच्च धर्म म्हणजे भगवान श्रीकृष्णांना सर्वतोभावी तथा भक्तिभावनेने शरण जाणे होय. शरणागतीचा हा सर्वोच्च मार्ग मनुष्यास सर्व पापातून मुक्त करून पूर्ण ज्ञान प्रदान करतो आणि श्रीकृष्णाच्या नित्य दिव्यधामात प्रवेश मिळवून देतो. हरे कृष्णा. अशाच प्रकारे प्रत्येक अध्यायाचे शॉर्ट व्हिडिओ केलेले आहेत, ते आपल्या ह्या कृष्णप्रिया चॅनलवर तुम्हाला भेटतील, तर ते तुम्ही नक्की चेक करा. हरे कृष्णा.